Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ज्या कृष्णाच्या शेतामध्ये आग लावून दिलेली असते हे सर्व कृष्णाला बंब्या सांगत असतो आणि बंब्या बोलतो की अगं कृष्णा, ही आग लागली नव्हती तर लावून दिली होती आणि तेवढ्यामध्ये ह्या सुलोचना बाईच्या हातातील जे काही 2 तोळ्याचं कडं असतं हे या आगीत या बंब्याला सापडतं. बंब्या लगेच ते कडं जे आहे ते भक्तीकडे देतो आणि ती त्यावरील नाव वाचू लागते, तर त्यावर नाव असतं सुलोचनाबाई रांगडे. आता भक्ती लगेच बोलते की हे कडं तर सुलोचनाताई रांगडेचं आहे. तेव्हा कृष्णा लगेच बोलते की म्हणजे हे बायजाबाईचं कडं आहे का? म्हणजे आपल्याला डेअरीचा जो काही विरोध आपण केलेला आहे त्याचा राग जो आहे त्यांनी असा काढलेला आहे, असं पण ही आपली भक्ती जी आहे ती ह्या कृष्णाला बोलत असते. त्यावेळेस इकडे कृष्णा बोलते की हे जर खरं असेल ना तर त्यांना ही शिक्षा भोगावीच लागणार. माझ्या शेतीमध्ये येऊन जी काही राख रांगोळी केलेली आहे ना, मी अशी तशी गप्प बसणार नाही आहे, असं बाईजाबाईचं कडं जे आहे ते हातामध्ये घेऊन कृष्णा बोलत असते. दुसरीकडे कृष्णा ही भक्तीला आणि बंब्याला घेऊन इकडे पोलीस स्टेशनला येते आणि बायजाबाई विरोधात तक्रार घेत असते. तेव्हा हे पोलीस जे आहे ते कृष्णाला बोलतात की अगं तू तर बायजाबाई विरोधात तक्रार करायला कशी आली? अगं ते तर प्रत्येक माणसाच्या मदतीला धावतात, न्याय देतात आणि त्यांच्यावर असे आरोप करायला तुला लाज कशी नाही वाटत गं? निघ इथून चल, असं इन्स्पेक्टर जे आहे ते ह्या आपल्या कृष्णाला बोलत असतात. तर कृष्णा त्यांची खूप समजूत काढण्याचा प्रयत्न करत असते, परंतु इन्स्पेक्टर काही या आपल्या कृष्णाचं काही ऐकून घ्यायला तयार नसतात. तेव्हा इकडे बंब्या जो आहे, बंब्या आता तिथे या आपल्या कृष्णाच्या शेतातील जे काही सांगाडे असतात ते या इन्स्पेक्टरसमोर ठेवतो. तर कृष्णा बोलते की अहो माझा संसार जो आहे तो मातीमोल झालेला आहे, ही फक्त या शेतामध्ये जळालेली सांगाडे शिल्लक राहिलेली आहे. अहो आम्ही न्याय मिळवण्यासाठी इथे आलो आणि तुम्ही तर काहीच ऐकून घ्यायला तयार नाही, असं कृष्णही या आपल्या इन्स्पेक्टरला बोलत असते. तेव्हा समोरचे वरिष्ठ अधिकारी जे आहे इन्स्पेक्टर तिथे येतात आणि या त्यांच्या हाताखालील त्या इन्स्पेक्टरला बोलतात की काय आहे हे? आता ही कृष्णा बोलते की थांबा साहेब, मी तुम्हाला सर्व घडलेला प्रकार सांगते. आणि कृष्णा स्वतःहून सर्व काही आपल्या शेताला आग जशी लागली आणि शेताला आग लागली त्या आगीतून मी फक्त माझ्या स्वातीला वाचू शकले आणि ह्या आगीमध्ये मला बायजाबाईंच्या नावाचं जे काही कडं आहे ते सापडलं, असंही कृष्णा त्या साहेबांना सांगत असते. तर आता जे साहेब असतात ते त्यांच्या हाताखालील इन्स्पेक्टरला बोलतात की बायजाबाईंना अटक करा आणि मी जातो त्या चौकशीला. आता इकडे ह्या कृष्णाला खूप आनंद होतो. कृष्ण साहेबांसमोर हात जोडते आणि बोलते की मी तुमची आभारी आहे माझी तक्रार घेतल्याबद्दल. त्यानंतर ते साहेब जे आहे ते निघून जातात. इकडे इन्स्पेक्टर आता या कृष्णाकडे बघत राहतो.
तेव्हा इन्स्पेक्टरला वाटत असतं की अजून बायजाबाईंविरोधात कोणी तक्रार केलेली नाही आहे, नेमकं ही मुलगी अशी कशी तक्रार घेऊन आली. तर दुसरीकडे बायजाबाई ही काका आणि ह्या जयकांतला बोलते की माझ्या हातातील कडं असं कसं गायब झालं, त्याला काय पाय फुटले की पंख आले उडून जायला, आजच्या आज हे सर्व मला समजलंच पाहिजे. तेवढ्यामध्ये मैनावती काकी हळूच आपल्या काकांना बोलतात की हिच्या कड्याला काय पाय फुटले, हिला स्वतःचं कडं सांभाळता येत नाही का, आपण काही हिचं कडं सांभाळायचं का? तेवढ्यामध्ये इकडे काका बोलतात की तू शांत राहा. आता काकीची हळूच काही कुजबूज करत असते, तेवढ्यात बायजाबाईंचं लक्ष काकीसमोर जातं. तेवढ्यामध्ये बायजाबाई काकींना बोलतात की तुला काय बोलायचं ते मोठ्याने बोल, अशी कुजबूज करू नको. तेवढ्यामध्ये काकी बोलतात की हो ना, ते कडच कुठं गेलं तेच काही समजेना. तेवढ्यामध्ये बायजाबाई बोलतात की आता पोलीस येतील आणि तेच सांगतील नेमकं कडं कुठं गेलं ते. तेवढ्यामध्ये इन्स्पेक्टरची गाडी जी आहे ती आता तिथे या बायजाबाईंच्या घरासमोर येते. तर बायजाबाई ती गाडी बघून खूपच खुश होते आणि लगेच बोलते की इन्स्पेक्टर अहो तुमच्यापर्यंत बातमी मला पोहोचलेली दिसते, मला तुमच्याकडेच यायचं होतं तक्रार नोंदवायला. असं बायजाबाई ही जेव्हा इन्स्पेक्टरला बोलत असते तेव्हा त्याच गाडीमध्ये कृष्णाही बसून आलेली असते. कृष्णा गाडीच्या खाली उतरते आणि बायजाबाईंसमोर येऊन उभी राहते. तेव्हा ते हातातील कडं जे आहे ते माझं हरवलं असल्याचं ही बायजाबाई जेव्हा पोलिसांना सांगू लागते तेव्हा कृष्ण आपल्या हातामध्ये ते बायजाबाईंचं कडं घेऊन येते आणि बायजाबाईंना ते कडं दाखवते व बोलते की हे कडं तुमचंच आहे ना हो. तेव्हा बंब्या भक्ती पण बरोबर असतात. आता बायजाबाई त्या कड्याकडेच बघत राहते, कारण ते कडं ह्या बायजाबाईचंच असतं आणि ते आढळरावांनी ते आगीत फेकलेलं असतं. आता आढळराव पण समोरच असतात. तेव्हा बायजाबाई ही या कृष्णाला विचारते की माझं कडं तुझ्याकडे कसं आलं? तेव्हा कृष्णा लगेच बोलते की अहो हे कडं आमच्या शेतात सापडलं, काल रात्री आग लागली होती ना आमच्या शेतात, तिथे मला हे कडं मिळालं. असं ही कृष्णा आता सर्वांसमोर बायजाबाईला सांगू लागते. बायजाबाईंना ही कृष्णा बोलते की अहो मी तुम्हाला फक्त देवी मानत होते आणि खरोखर तुमचा जो काही रुबाब आहे, दरारा आहे, मला सर्व काही खूप आवडायचं, तुमच्या नावाची मी भक्ती करत होते, पूजापाठ करत होते, परंतु काल रात्री जे काही केलं ना तुम्ही माझ्या शेतीमध्ये जी काही आग लावली ना, त्या फक्त मी डेअरी विकायला निघाले त्यामुळे तुम्ही माझ्या संसाराला आग लावली. तेव्हा जयकांत बोलतो की कृष्णा तुझं डोकं ठिकाणावर आहे का? तेव्हा कृष्णा बोलते की हो माझं डोकं ठिकाणावरच आहे. तेवढ्यामध्ये इकडे काकी लगेच बोलतात की मी बायजाबाईंना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाऊन देणार नाही, कारण त्या निर्दोष आहेत, त्यांना तुम्ही जन्मठेप जरी केली ना तरी मी घेऊन जाणार नाही. आता बायजाबाई लगेच मैनावतीला मैनावती बाई लांब हो असं म्हणतात. आता ही काकी लगेच हळूच बाजूला होते. मध्ये काकी बोलतात की तुमचं जे काही शेत पेटवलं त्याचा काही पुरावा आहे की नाही? आता इन्स्पेक्टर लगेच तो पुरावा या बायजाबाईंसमोर काकांना दाखवतात. काका तो पुरावा वाचत असतात. बायजाबाई ही इन्स्पेक्टरला बोलते की अहो, मी काहीच केलं नाही, ही मुलगी खोटं बोलते. आता भक्ती आणि बंब्या लगेच या बायजाबाईकडे बघतात. इन्स्पेक्टर बोलतात की हे बघा, आमच्यावर प्रेशर आहे, शेवटी पुरावे जे आहेत ते सर्व तुमच्या विरोधामध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला अटक करावं लागेल आम्हाला, असं इन्स्पेक्टर जेव्हा बायजाबाईंना बोलतात तेव्हा आढळराव आता बायजाबाईकडे बघतात, काकी पण बायजाबाईकडे बघते आणि कृष्णा पण बघते. त्यानंतर आता आढळराव आता खूप रागाने या बायजाबाईकडे बघतात. तेवढ्यामध्ये जयकांत लगेच बोलतो की ओ इन्स्पेक्टर साहेब, आमच्या बायजाबाईंना अटक करायची नाही, असं जयकांत या इन्स्पेक्टरला बोलत असतो आणि त्या नोकरांना सांगतो की जा रे, गावकऱ्यांना बोलावून घ्या. तेव्हा आता गावकरी तिथे येतात आणि इन्स्पेक्टरला बोलतात की बायजाबाईंना अटक करायची नाही, काही जरी झालं तरी अटक करायची नाही, असं गावकरी हे इन्स्पेक्टरला बोलत असतात आणि सर्व गावकरी या इन्स्पेक्टरसमोर येऊन उभे राहतात. कृष्णा बघत असते. इन्स्पेक्टर बोलतात की बायजाबाई, तुम्ही शांतरीतीने आम्हाला अटक करू द्या, कायद्याची भाषा आम्हाला शिकवू नका, प्लीज आम्हाला आमचं काम करू द्या, असं इन्स्पेक्टर या बायजाबाईंना बोलत असतात. जयकांत बोलतो की नाही नाही, मी तर अटक करून देणार नाही. बायजाबाई बोलते की जयकांत शांत बस, हे बघा इन्स्पेक्टर, सर्व काही तुमच्या मनासारखंच होईल, शांततेने होईल, कायद्याने होईल, प्रेमाने होईल, परंतु हे माझे आहेत कार्यकर्ते आणि हे कार्यकर्ते माझ्यावर खूप प्रेम करतात हो, त्यांच्या ह्या प्रेमाला कसा लगाम घालायचा तुम्हीच सांगा मला, असं बायजाबाई इन्स्पेक्टरला बोलत असते. हे गावकरी जे असतात ते बोलतात की नाही नाही, कार्यकर्ते बोलतात की नाही नाही, आम्ही बायजाबाईंना अटक करून देणार नाही. तर बायजाबाई सर्व कार्यकर्त्यांना थांबा आणि बाजूला व्हा असं म्हणते. तर सर्व कार्यकर्ते पोलिसांसमोरून बाजूला होतात. बायजाबाई लगेच बोलते की ह्या मुलीने जे काही माझ्यावर आरोप केलेले आहेत, घेऊन चला मला जेलमध्ये, काही प्रॉब्लेम नाही, असं पण ही बायजाबाई आता सर्वांना सांगत असते. परंतु मी निर्दोष आहे हे सिद्ध झाल्याशिवाय मी पोलीस स्टेशनमधून हलणार नाही, असं पण बायजाबाई ही सर्व कार्यकर्त्यांना सांगत असते. तेव्हा सर्व कार्यकर्ते समोर असतात. ही मुलगी जी आहे ना, ही स्वतःहून मला जेलमधून बाहेर काढून आणेल, असं पण बायजाबाई सर्वांना सांगतात. आणि बायजाबाई आता सर्वांसमोर पोलिसांना बोलतात की घाला बेड्या मला. आता कृष्ण ही बायजाबाईंकडे बघतात. आपला बंबे आणि भक्तीसुद्धा बघत असतात. बायजाबाईने या इन्स्पेक्टरसमोर आपले दोन्ही हात समोर केलेले असतात आणि बेड्या घालण्यासाठी सांगितलेले असतात. इकडे आता ही बायजाबाई बोलते की हे बघा इन्स्पेक्टर, तुम्ही अजिबात घाबरू नका, कुणीच माझ्या शब्दाबाहेर जाणार नाही आहे, तुम्ही तुमचं काम करा, असं बायजाबाई इन्स्पेक्टरला बोलते. त्यावर इन्स्पेक्टर आता या लेडीज कॉन्स्टेबल ज्या असतात त्यांना बेड्या घालण्यासाठी सांगतात. आता लेडीज कॉन्स्टेबल ह्या आपल्या बायजाबाईंना बेड्या घालून इकडे गाडीमध्ये बसण्यासाठी सांगतात. तरी ही कृष्णा जी आहे ती बायजाबाईंकडे बघते. तर बायजाबाई तिला बोलतात की अगं पोरी, तुला माझ्यासमोर यायचं आणि शहानिशा करायची होती, डायरेक्ट पोलिसांमध्ये नव्हतं जायला पाहिजे तू, असं बायजाबाई जे आहेत त्या आपल्या कृष्णाला बोलतात. तर कृष्णा बोलते की अहो तसं नाही, परंतु मला न्याय हवा होता. तेव्हा आता बायजाबाई बोलते की जाऊ दे, आता आपल्याला कोर्टातच भेटावं लागणार आहे. तर आढळराव खूपच खुश होतात. बायजाबाई बोलते की आता कोर्टच आपला निकाल लावेल असं पण बायजाबाई जेव्हा बोलत असतात तेव्हा लेडीज कॉन्स्टेबल बायजाबाईला त्या गाडीमध्ये बसवतात आणि घेऊन जातात. तर दुसरीकडे दुष्यंत जो आहे तो इकडे ऑफिसमध्ये असतो आणि तो खूप खुश होऊन बोलत असतो. तेवढ्यामध्ये गौतमी तिथे येते. गौतमी लगेच बोलते की अरे आपला इव्हेंट फायनल झाला. तेवढ्यामध्ये इकडे हा आपला दुष्यंत खूप खुश होतो आणि बोलतो की काय इव्हेंट, मला तो इव्हेंट फायनलच करायचा होता. तेवढ्यामध्ये इकडे दुष्यंत आणि ही गौतमी बोलत असताना या दुष्यंतला घरून फोन येतो आणि बायजाबाईंना अटक झाली आहे असं या दुष्यंतला सांगण्यात येतं. तर दुष्यंत बोलतो की येतो मी तिकडे. दुष्यंतला चांगला धक्का बसतो. तेवढ्यामध्ये इकडे दुष्यंत बोलतो की आलोच मी तिकडे. तेवढ्यामध्ये इकडे गौतमी आता या दुष्यंतला विचारते की काय झालं. तर दुष्यंत बोलतो की माझ्या आईला अरेस्ट केलं आहे. तर गौतमी बोलते की अरे का का केलं पण अरेस्ट. तेव्हा दुष्यंत बोलतो की नाही, मला आता गावाला जाऊन बघावं लागेल काय झालं नेमकं. तेव्हा गौतमी बोलते की टेन्शन घेऊ नको, हळूहळू जा. तर इकडे हा दुष्यंत हो असं बोलतो. त्यानंतर इकडे गौतमी ही आपल्या मनाशी बोलतो की हा खरं बोलतो की या इन्व्हेस्टमेंटच्या नावाखाली पळ काढण्याचा प्रयत्न करतो, तेच मला काही समजत नाही असं गौतमी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता दुष्यंत हा इकडे लगेच गाडी चालू करून गावी निघलेला असतो. कृष्णा, भक्ती आणि बंब्या हे तिघेही ये पोलीस स्टेशन तर तिथे समोर आलेले असतात. खूप पत्रकारसुद्धा तिथे आलेले असतात आणि सर्व बायजाबाईंचे फोटोशूट करत असतात की बायजाबाईंना अटक झाली आहे ते. कृष्णा, बंब्या आणि भक्ती हे सुद्धा समोर असतात. तेव्हा कृष्णाकडे ही बायजाबाई बघत असते. तर लेडीज कॉन्स्टेबल बायजाबाईंना बोलतात की बायजाबाई खाली उतरा. आता बायजाबाई ही खाली उतरते तर कृष्णा बायजाबाईंकडे बघते. हे पत्रकार जे आहे ते लगेच बायजाबाईंसमोर येतात आणि बायजाबाईंना विचारतात की तुमच्यावर जे काही आरोप झालेले आहे हे खरे आहे का? कृष्णामध्ये आणि तुमच्यामध्ये काही वैर आहे का? निवडणुकी ही तोंडावर जी काही येऊन ठेपलेली आहे त्यामुळे काही प्रॉब्लेम आहे असं तुम्हाला वाटतं का? असे पत्रकार खूप काही प्रश्न आपल्या बायजाबाईंना विचारत असतात. तर बायजाबाई खाली बघत असते. तेवढ्यामध्ये काका जे आहे ते बायजाबाईंना बोलतात की चला इथून हळूच चला. तेवढ्यामध्ये आढळराव जे आहे, आढळराव एक रुमाल घेऊन इकडे या बायजाबाईंसमोर येऊन उभा राहतात. बायजाबाई त्या रुमालाकडे बघत राहते. सर्व पत्रकार समोर असतात. त्यावेळेस बायजाबाई आता सर्वांसमोर हात जोडते आणि सर्वांना नमस्कार करते. आढळराव पण बघत असतात, कृष्णा पण तिथे समोरच असते, भक्ती पण समोर असते. आढळराव जे आहे ते आपल्या मनाशी बोलत असतात आणि आपल्या मनाशी बोलतात की असं जेव्हा आज परिस्थिती आज बायजाबाईंसमोर आलेली आहे, आता चांगलेच डोळे उघडतील बायजाबाईचे, असं आढळराव आपल्या मनाशी बोलत असतात.
बायजाबाई आता ह्या आपल्या काकांना बोलते की दलपत भाऊजी, आता हे जे काही घडतं ना त्याचा सोक्षमोक्ष लागलाच पाहिजे आणि मला काय बोलायचं हे तुम्हाला समजतं ना? तेव्हा काका बोलतात की हो बायजाबाई, तुम्ही अजिबात कसलीच काळजी करू नका, मी सर्व करतो अगदी व्यवस्थित. तेव्हा बायजाबाई सर्वांसमोर हात जोडून उभी राहिलेली असते. इकडे दुष्यंत जो आहे तो इकडे गावी निघलेला असतो. सर्वजण आता ह्या बायजाबाईंकडे बघत असतात. तर दुष्यंत गाडी चालवत असताना या बायजाबाईला कॉल करत असतो आणि कुणाचाच कॉल लागत नसतो, सर्व फोन बिझी येत असतात. आता दुष्यंत लगेच आपल्या मनाशी बोलतो की यांचे सर्वांचेच कॉल बिझी लागतात, आई नेमकं अरेस्ट कुणामुळे झालेली आहे हे मला काहीच माहीत नाही आहे, असं हा दुष्यंत आपल्या मनाशी बोलतो आणि खूपच चिडतो. आढळराव जे असतात ते इकडे घरी असतात. आढळराव जे आहे ते आपल्या ह्या नोकरांना सांगतात की आज लई दिवसांमधून माझा हा घसा जो आहे तो गरम झालेला आहे, अगदी काही छान प्रकारे मी खुश झालेलो आहे. पार आमचं लग्न झालं तेव्हापासून आजच मी एवढा खुश झालो आहे, असं पण इकडे हा आढळराव जो आहे तो आपल्या या माणसांना सांगत असतो. शेवटी त्यांचा जो डाव आहे ना तो त्यांच्यावर उलटलेला आहे, त्यामुळे मला बरं वाटतंय, असं आढळराव जे आहे ते आपल्या मनाशी बोलत असतात. तेवढ्यामध्ये इकडे ही माणसं जी आहे ती बोलतात की त्यांच्या हातामध्ये ज्या काही बेड्या घातलेल्या आहेत त्याचा फोटो पेपरात आला आहे, त्याचं काय? तेवढ्यामध्ये आढळराव जो आहे, आता आपण फक्त मज्जा बघायची आहे, काय व्हायचं ते तर होणार आहे, असं पण इकडे हा आढळराव जे आहे ते बोलत असतात. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आढळराव आता ह्या आपल्या नोकरांच्या खांद्यावर हात ठेवतात आणि बोलतात की मी तर खूप खुश आहे, आता काय व्हायचं ते होऊ द्या. आता ह्या बायजाबाईच्या पैलवानाला असा काही जोरदार दणका द्यायचा, पुन्हा राजकारणाच्या आराखड्यामध्ये उतरायचा विचारसुद्धा मनात नाही आला पाहिजे बायजाबाईंच्या, असं आढळराव आपल्या मनाशी बोलत असतात आणि खूपच खुश होतात. आहे ती आता गाडीवरती बसून चाललेली असते आणि तेवढ्या दुष्यंतची गाडी समोरून येते आणि दोघांच्याही गाडीचा एकमेकांना धक्का लागतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.